नमस्कार मंडळी, तर आज आपण नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. अगदी तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच खाल्ला नसाल, नवीन प्रकारे आहे. नाश्त्यासाठी म्हणू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी म्हणू शकता. पोटभरीचा असा नाश्ता आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण कणिक मळून घेणार आहोत. तर चपातीला कसं पीठ मळतो तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ आपण सुरुवातीला चाळून घेऊयात. नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, एक पाव चमच इतकं. मग आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे चपातीचं पीठ मळलेलं असेल तर ती ह्या नाश्त्यासाठी वापरला तरीसुद्धा चालेल. तर त्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता थोडं थोडं पाणी घालून बघा ह्या पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ ना आपल्याला जास्त सैलसर ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही, ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. आता वरून थोडंसं आपण तेल घालणार आहोत आणि पिठाला सगळीकडं लावून घेणार आहोत, म्हणजे आपलं हे पीठ मऊसूत नरम असं राहील. तर पीठ बघा मर्दून मर्दून छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला होणारा नाश्तासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत असा होतो. तर पीठ छान असं मळून झालंय. आता आपण ह्याच्यावरती अशा प्रकारे झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे आपलं हे पीठ छान भिजलं जाईल. तर आता तोपर्यंत आपण सारण करून घेऊयात. तर इथे कांदा आणि शेंगदाण्याचं आपण सारण करणार आहोत. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले भाजून घेतलेत. शेंगदाणे छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला होणारा नाश्ता चविष्ट बनतो. तर बघा शेंगदाण्याच्या वरचे असे सालपटा निघूसपर्यंत शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. बघा शेंगदाण्यांना डाग पडूसपर्यंत छान असे भाजून घेतलेत. भाजलेले शेंगदाणे खाली एका ताटामध्ये काढलेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीळसुद्धा भाजायचे आहेत. तर इथं बघा दीड चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. तिळाने हा नाश्ता एकदम चवदार होतो. तर तीळसुद्धा आपले तडतड उठूसपर्यंत भाजायचे आहेत. बघा तीळ उडायला लागलेत तर आपले हे समजायचे भाजलेले आहेत. भाजलेले तीळसुद्धा आपण खाली एका डिशमध्ये काढूयात. आता त्याच कढईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. आपल्याला इथं तेल जास्त वापरायचं नाही, हे तुम्हाला पुढे सांगेलच. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतके जिरे आणि चिरलेला कढीपत्ता घालायचा.
मग आपल्याला
आपल्याला घालायची हिरवी मिरची. तर इथं बारीक चिरलेली एक हिरवी मिरची घातली, छान अशी परतून घेतली. मग आपल्याला याच्यामध्ये घालायचा कांदा. तर इथं मी चार मीडियम साईजचे कांदे होते ते बारीक कट करून घेतलेत आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कांदा होता होईल एवढा बारीक करून घ्यायचा. तुमच्याकडे जर चॉपर असेल त्याच्यामध्ये एकदम बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा मंद आचेवरती छान असा गुलाबी कलर येऊसपर्यंत इथे कांदा भाजलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कांदा भाजायचा सुद्धा नाही किंवा कच्चा सुद्धा जास्त ठेवायचा नाही. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा पाव चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर आणि लाल तिखट इथे अर्धा चमचला थोडंसं जास्त घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. लाल तिखट आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे मुलं जर तिखट खात असले तर तिखट करू शकता किंवा नसतील खात तर तिखट कमी करू शकता.
छान असं हे परतून घेतलं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जे आपण शेंगदाणे भाजले होते त्याचं कूट करून घेतलेलं आहे भरड असं, तर ते एक वाटी कूट घातलेलं आहे आणि भाजलेले तीळ घातलेले आहेत. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा तेल जास्त घालू नका सांगितलेलं ह्याचं कारण हेच की आपला जो मसाला आहे तो असा फडफडीत झाला पाहिजे, जास्त ओलसर चिकट होता कामा नये. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघा इथे आपला हा मसाला तयार झाला, एकदम छान कुरकुरीत असा झालेला आहे, एकदम मस्त असा. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपला इथे मसाला तरी रेडी झालेला आहे. तर आता हा आपण केलेला मसाला ना एखाद्या डिशमध्ये काढूयात, म्हणजे तो लवकर थंड होईल. तर तुम्ही ह्याला मसाला म्हणू शकता किंवा सारणसुद्धा म्हणू शकता. तर आता हा डिशमध्ये काढलेला मसाला ना पूर्णपणे आपल्याला थंड झाल्यानंतरच पुढे वळायचा आहे. तर हा थंड होण्यासाठी आपण फॅनखाली ठेवूयात, म्हणजे लवकर थंड होईल. तर इथं मसाला करूसपर्यंत पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. बघा मसाला करण्याच्या अगोदर पीठ मळून ठेवायचं, म्हणजे मसाला करूसपर्यंत पीठ हे छान भिजलं जातं. तर आता त्यातलाच एक हुंडा घ्यायचा आहे आणि पुरणपोळीला आपण कशी वाटी करतो ह्या पद्धतीने करायची आहे. तो पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि बघा ह्या पद्धतीची वाटी करून घ्यायची. आता आपण जो मसाला केला ना तो पूर्णपणे थंड झालेला आहे, गरम घालायचा नाही. तर बघा मग हाताने आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी जरा जास्त घालते कारण मसाला असेल तरच खाण्यात मजा आहे. वरून थोडंसं आपण सुकं पीठ ह्याला लावणार आहोत आणि जसा पुरणपोळीला हुंडा करतो ना तसा आपल्याला हुंडा करून घ्यायचा आहे. तर बघा एक्स्ट्राचं जे पीठ असतं ना ते आपल्याला तिथेच दाबून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गव्हाचं सुकं पीठ लावून ना हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे करत आहोत शेंगदाण्याचा पराठा. तर आपल्याला अलगद हाताने लाटायचा आहे, कारण काय ह्यातलं सारण जास्त बाहेर यायला नको म्हणून दोन्ही बाजू आपल्याला चेंज करून लाटायचे आहेत, म्हणजे जे सारण आहे आपलं ते सगळीकडे पसरेल. तर अलगद हाताने बघा आपल्याला ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ चपातीसारखं असं आपल्याला लाटायचं नाही, पराठा असल्यामुळे आपण थोडंसं जाडसरच लाटून घेणार आहोत. तर सुकं पीठ लावायचं म्हणजे ना जास्तीचं सारण हे बाहेर येत नाही. बघा इथं जे आता आपण सारण केलं ना ते नुसतं जरी तुम्ही चपातीसोबत खाल्लात ना तरीसुद्धा खूप छान लागतं. आणि हा जर तुम्ही पराठा केला तर मुलेसुद्धा आवडीने खातात आणि नाश्त्यासाठी सुद्धा एकदम मस्त असा बेस्ट पर्याय आहे. रोज रोज नाश्त्याला काय बनवू आपल्याला समजत नसतं, मग अशा वेळेस तुम्ही पटकन होणारा हा शेंगदाण्याचा पराठा एकदा करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पराठा छान लाटून झाल्यानंतर बघा तवा गरम झाला की आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही. मग आपण केलेला पराठा घालून छान दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम ठेवायचा, फास्ट गॅसवरती लगेच भाजला जाईल पण छान तिस तितकासा लागणार नाही, त्यामुळे आपल्याला मस्तपैकी हात आपण खरपूस भाजून घेणार आहोत. बघा कलर तर किती छान आलेला आहे. आणि असा एखाद्या जाळीवरती काढायचा, म्हणजे काय होतं त्याचा घाम जो आहे ना तो निघून जातो आणि खालून ओला होत नाही. जर तुम्ही ताटामध्ये काढला तर खालून ओलसर होतं बघा, म्हणून अशा जाळीवरती काढून घ्यायचा.
तर बघा आणखीन एक इथे पराठा लाटला. आता ह्याच्या अगोदर मी तेल लावून तो भाजला होता, तर आता तूप लावून भाजत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तेल लावलेलं आवडत असेल तर तेल लावा, तूप लावून आवडत असेल तर तूप लावून हा पराठा शेकून घेतला तरीसुद्धा चालेल. ही तुमची पूर्णपणे चॉईस आहे. तर बघा छान खरपूस असे इथं पराठे भाजून घेतलेत आणि सगळेच पराठे करून घेतलेले आहे. आता इथे पराठे बघा एकदम मऊ लुसलुशीत झालेत. तर बघू शकता तुम्हाला इथे मी मोडून दाखवते. बघा आपलं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. ह्याच्या शेंगदाण्याचं कूट, तीळ असल्यामुळे हा पराठा खायला एक नंबर चवीला खूप भारी लागतो. तुम्ही कधी खाल्ला नसेल तर नक्की एकदा करून बघा, अगदी नवीन पद्धतीत आहे. सकाळच्या नाश्त्याला काय बनवू सुचत नसेल तर हा पटकन होणारा शेंगदाणा पराठा करू शकता किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनला काय द्यावं समजत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा शेंगदाण्याचा पराठा देऊ शकता. अगदी पौष्टिकसुद्धा आहे आणि चवदार लागत असल्यामुळे मुलं आवडीने खातात. तर तुम्ही हा नाश्ता सॉससोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर इथं बघा माझं बाळ किती लहान आहे, तो किती आवडीने खातो. जर तुमच्याकडे चपातीसाठी अगोदरच कणिक मळलेली असेल तर हा नाश्ता करायला वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मग ही शेंगदाणे पराठेची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.